सिंधुदुर्गातील मालवण परिसरात असलेल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळला. हा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते आपापसात भिडताना पाहायला मिळत आहे. आज महाविकास आघाडीच्या नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी पुतळा कोसळल्या प्रकरणी पाहणी दौरा केला होता. मात्र हा पाहणी दौरा करत असतानाच मध्ये भाजपच्या Narayan Rane यांचे कार्यकर्ते आणि Narayan Rane हे स्वतः या राजकोट किल्ल्यावरती दाखल झाले. त्यामुळे कुठेतरी आता या भाजप आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये आपापसात वाद झाल्याचं पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे एकमेकांसोबत भिडताना पाहायला मिळत आहे. सध्याची जर दृश्य आपण जर पाहिली, सध्याची घटना जर पाहिली तर या ठिकाणी राजकोट या किल्ल्यावरती सर्व कार्यकर्ते हे आपापसात भिडताना पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीच्या नेते मंडळींकडून या पूर्णाकृती पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप जो आहे तो केला जातोय. तर दुसरीकडे भाजपकडून जे आता सध्या Narayan Rane असतील, त्यांच्यानंतर Nilesh Rane असतील, यांच्यासह अनेक भाजपचे कार्यकर्ते हे आता या राजकोट किल्ल्यावरती दाखल झालेले आहेत. एकीकडे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हा पाहणी दौरा करत असतानाच Narayan Rane सुद्धा या किल्ल्यावरती दाखल झाल्याने दोघांमध्ये आपापसात वाद झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते हे सुद्धा भिडले आहेत, हाणामारी सुद्धा या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी आता ज्या प्रकारे पूर्वनियोजित असा हा महाविकास आघाडीचा पाहणी दौरा असताना आताच Narayan Rane हे सुद्धा त्या दौऱ्यावरती गेलेले असताना दुसरीकडे आपण पाहतोय की आता या दोघांमध्ये आपापसात वाद झालेला आहे. हे कार्यकर्ते जे ते एकमेकांसोबत भिडल्याचं सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे तणावाची परिस्थिती सध्या राजकोट किल्ल्यावरती झाल्याचं पाहायला मिळतं. तर दुसरीकडे आपण पाहतोय Aaditya Thackeray हे वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप सुद्धा या भाजप सरकारवरती करत आहे. त्यामुळे आता नेमका हा तणावाचं वातावरण कधी थांबणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे.